उत्तर प्रदेशात एक धक्कादायक घटना घडली आहे. पतीने पत्नीच्या गोळ्या झाडून हत्या केली आणि नंतर स्वतः आत्महत्या केली आहे. या घटनेमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणाचा पोलीस सखोल तपास करत आहेत. या घटनेमुळे दाम्पत्याच्या कुटुंबाला जबर मानसिक धक्का बसला असून या घटनेमागचं कारण कुटुंबियांना माहिती नसल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणाची परिसरात जोरदार चर्चा सुरू असून पोलीस तपासाअंती या घटनेचं कारण स्पष्ट होऊ शकतं, पण सध्या तरी या प्रकरणी कायदेशीर कारवाई सुरू असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. उत्तर प्रदेशातल्या अमरोहा जिल्ह्यातल्या मंडी धनोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या हलपुरा गावातल्या एका कुटुंबात पतीने आधी गोळ्या झाडून पत्नीची हत्या केली आणि नंतर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. हलपुरा इथले रहिवासी विनय कुमार शर्मा यांनी पत्नी अंचल शर्मा यांची गोळ्या झाडून हत्या केली. त्यानंतर विनय कुमार शर्मा यांनी स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी विनय कुमार शर्मांचे वडील किशोरीलाल शर्मा यांनी सांगितले की, माझा मुलगा आणि सून यांनी कोणत्या कारणास्तव एवढं मोठं पाऊल उचललं हे मला माहिती नाही. रोजच्याप्रमाणे रात्री घरातल्या सर्व सदस्यांची जेवणं झाल्यानंतर सर्वजण हसत हसत आपापल्या खोलीत गेलो होतो. विनय आणि अंचल यांची एखादी समस्या आम्हाला समजली असती तर आम्ही देखील ती नक्कीच सोडवली असती. या घटनेची माहिती मिळताच परिसरातल्या रहिवाशांची घटनास्थळी मोठी गर्दी जमा झाली होती. हा प्रकार समजताच सर्वांना धक्का बसला. घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी या दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले. या प्रकरणी कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सध्या या घटनेची सर्वत्र चर्चा सुरू असून विनय कुमार यांनी असं कृत्य का केलं असावं हा प्रश्न चर्चेच्या केंद्रस्थानी आहे.